श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सन दोन हजार चोवीस दिनदर्शिका प्रकाशन गुरुवारी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी संपन्न झाले. मावळ तालुक्यात अग्रगण्य असलेल्या श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितच्या कालनिर्णय दोन हजार चोवीसचे प्रकाशन नुकतेच संस्थेचे संस्थापक सहकार भूषण बबनराव भेगडे साहेब यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष डॉक्टर शालिग्राम भंडारी, संस्थेचे आधारस्तंभ तथा पुणे महानगर नियोजन समितीचे विद्यमान नगरसेवक संतोषभाऊ भेगडे, वडगाव नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष चंद्रजीत वाघमारे, पतसंस्थेचे माजी अध्यक्ष शरद अण्णा भेगडे, राहुल पारगे, अतुल राऊत, निलेश राक्षे, अमित भसे यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, संस्था व्यवस्थापिका तस्लीम शिकिलकर उपस्थित होते.
श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था ही संस्था एकोणीसशे ब्याण्णव साली स्थापन झाली आणि तेव्हापासून आत्तापर्यंत संस्थेच्या वतीने अनेक बेरोजगार, अनेक गरजवंतांना अर्थपुरवठा करून, कर्ज पुरवठा करून उद्योग व्यवसायामध्ये, रोजगारामध्ये उभं करायचं काम डोळसनाथ पतसंस्थेने केलेलं आहे. पतसंस्थेचे या ठिकाणी मार्गदर्शक नगरसेवक संतोष भेगडे, आत्ताचे चेअरमन राहुल पारगे, माजी चेअरमन शरद भोंगाडे, चंद्रजीत वाघमारे आणि मार्गदर्शक बबनदादा भोंगाडे, भं डॉक्टर भंडारी साहेब आणि महेशभाई शहा यांचं कायम मार्गदर्शन या तरुण मंडळींना लाभत असतं. सर्व तरुण आणि होतकरू कार्यकर्त्यांनी या संस्थेमध्ये पदाधिकारी म्हणून काम पाहतायत, सर्वजण संचालक म्हणून काम पाहतायत. संस्थेच्या मॅनेजर तस्लीम आणि त्यांचे सर्व स्टाफमधले सहकारी या सर्वांनी अतिशय मनापासून संस्थेचं काम पारदर्शकपणे आणि स्वतःला झोकून देऊन संस्थेसाठी काम करत असतात. त्यामुळं संस्थेची भरभराट झालेली आहे. एकशे पस्तीस कोटीपर्यंत संस्थेची उलाढाल झालेली आहे. या माध्यमातून तळेगाव दाभाडे आणि देवरोड परिसर असेल, मावळ तालुका असेल, या परिसरातील अनेक गरजवंत गरजवंतांना या ठिकाणी कर्ज पुरवठा होऊन आपल्या जीवनामध्ये आर्थिक उन्नती घडवण्याची या ठिकाणी संधी या डोळसनाथ नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून मिळालेली आहे. संस्थेच्या या ठिकाणी या दोन हजार चोवीसचं कॅलेंडर दिनदर्शिका कालनिर्णय दिनदर्शिकेचं आज प्रकाशन झालेलं आहे. ही दिनदर्शिका लोकांना उपयुक्त आहे आणि म्हणून संस्थेचं का कॅलेंडर आम्हाला उपलब्ध व्हावं म्हणून अनेक नागरिक सभासद या ठिकाणी डोळसनाथ पतसंस्थेच्या कार्यालयात येऊन गेलेले आहेत. आजपासून याचं वाटप होईल आणि वीस हजार प्रति या सर्व नागरिकांना मिळतील आणि त्याचा उपयोग यामध्ये डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तिथीपासून विधीपर्यंत असं सर्व माहिती आपल्याला उपयुक्त माहिती यातनं मिळते आहे. याचा सर्व नागरिकांना आनंद होतो आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो आणि या कॅलेंडरचं प्रकाशन झालं असं जाहीर करतो.
डोळसनाथ पतसंस्थेविषयी बरीचशी माहिती मॅडम तुम्हाला मिळालेली आहे. भारतातल्या सात लक्ष खेड्यामध्ये कुठल्याही खेड्यात गेला तर बोरी बाबळीची झाडं शोधावी लागत नाही, पण चंदनाचं झाड मात्र शोधावं लागतं. चंदनाच्या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या कुऱ्हाडीने ते कापलं जातं त्यालासुद्धा सुगंध मिळतो. असं सर्वांचं सुगंधित आयुष्य करणारी ही सर्व माणसं आहेत. ज्यांच्या ज्यांच्या नावाचंच देवत्व आहे डोळसनाथ पतसंस्था. त्यामुळे जे काही काम करतील ते ते परमेश्वराचंच काम करतील अशा उद्देशाने त्यांनी हे अभियान सुरू केलेलं आहे. असं म्हणतात की गतजीवनाची याद नको, फिरून कधी ना तो येतो, खंत तयाची कधी न कर, आजचा दिवस साजरा कर. गतजीवनाची याद नको, फिरून कधी ना तो येतो, खंत त्याची कधी न कर, आजचा दिवस साजरा कर. आणि आज तुम्ही काय केलं आहे, तना मनाला जागा कर, ध्येयशक्ती त्यात भर, चैतन्याने प्रवास कर, आजचा दिवस साजरा कर. आणि परमेश्वराने प्रत्येकाला शेवट फार आयुष्य फार कमी दिलं आहे. आयुष्य फार लहान, पहिलं तरी भान, क्षणाक्षणाचं सोनं कर, आजचा दिवस साजरा कर. आजचा दिवस साजरा करण्यासाठी ही कालनिर्णयाने आम्हाला संधी दिली आहे त्याबद्दल सर्वांच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
Rekha Bhegade, three D news, Talegaon Dabhade.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.